चला सगळ्यांना एकदा आवाज येत असेल, इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक, ठीक आहे. एकदा सगळ्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे, का तर महत्त्वाचे अपडेट आहे. आपण जे S S सीचं पेपर देतोय ना दादा, त्याच्या संदर्भातले अपडेट आहे आणि ही सगळ्यांसाठी महत्त्वाचे आहे, ठीक आहे. अगोदर कंपनी वेगळी घेत होती, अगोदर इंटरफेस, आता इंटरफेस म्हणजे काय असतं ते पण सांगतो तुम्हाला. काय अगोदर लिंका लवकरात लवकर शेअर करून ही महत्त्वाची अपडेट आहे, एकदा सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. परत पेपरला गेल्यानंतर तो इंटरफेसचा प्रॉब्लेम काय असतो ते आम्हाला माहिती आहे चांगलं, ठीक आहे. हा प्रॉब्लेम तुम्हाला पण नको, ठीक आहे. सर गायकवाड मॅडमला दावा, कुठं आहे गायकवाड मॅडम? हां, एकदा लवकरात लवकर जरा लिंक आहे. यूट्यूबला आवाज येतोय सगळ्यांना? हां, नाही अजून थंबनेल. हां सांगतो सांगतो जागा वगैरे इंटरफेस बघा अगोदर, तो महत्त्वाचा असतो. एवढा दिवस आपण अभ्यास केलेला असतंय. हां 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 किंग आलेला आहे. तुमचा व्हिडिओ बघितला का तुम्ही? कुठला प्रशांत? हां हां विशेष आहे म्हणून तर आलोय दादा, नाहीतर असं रविवारी आपण कधी नसतोय लाईव्हला, तुम्हाला माहिती आहे सगळे. हां लव यू भावा विजय. हां चालू करूया दादा सगळ्यांसाठी. हा जे कोण S S सीचं फॉर्म असेल, पहिली गोष्ट S S सीचं फॉर्म किती जणांनी भरलेत? फक्त S S C बोलतोय, railway चा विषय नाही इथं काय. किती जणांनी भरले दादा? हां सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय खानदेश, जय सेवालाल, जय श्रीराम दादा. हां गायकवाड फॅन पेजवर एक व्हिडिओ आहे, बघा एकदा. हां ठीक आहे, बघतो. हम्म? लवकर लवकर दादा. भरलाय. संकेत, प्रियांका, अनमोल, भूषण, हां हां सांगतो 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 दादा. हं. मी पण भरला एम टी एचचा. हा, आता ही जो ते पहिली गोष्ट, अगोदर एस एस सीचा सर्व पेपर कोण घेत होतं दादा? टी सी एस घेत होते, हे सगळ्याला माहिती आहे, बरोबर आहे. आता टी सी एसच्या जागी एक दुसरी कंपनी, दोन कंपनी आहेत, अजून नाव त्यांनी डिक्लेअर नाही केलेलं. एस एस सीची वेबसाईट आहे दादा S S C dot G O V dot in, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण दाखवेल करून, हं? त्याचं टेन्शन नका घेऊ, सर्व गोष्टी दाखवेल. आता पहिली गोष्ट दादा, अगोदर पेपर टी सी एस घेत होता, टेंडर बदललं, दोन कंपन्या नवीन आल्या, अजून त्यातली फिक्स कंपनी कुठली झाली नाही. पहिली गोष्ट, लँग्वेजचा काही प्रॉब्लेम नाही, समजून घ्या पहिल्यांदा. हा, INTERFACE वेगळं, लँग्वेजमध्ये कधीही बदल होत नसतो दादा. जे आपण मराठीमध्ये पेपर देतोय तसाच पेपर तुम्ही जरी कंपनी बदलली तरी तुम्ही ते मराठीमध्ये देऊ शकता. इथंपर्यंत गोष्ट क्लिअर झाली, पहिला डाऊट क्लिअर झाला, लँग्वेजचा काही प्रॉब्लेम नाही. हां बोला लवकर, सगळ्यांना डाऊट क्लिअर झाले? इन्स्टा, यूट्यूब हा डाऊट क्लिअर झाला का? थांब थांब, I G x वैभव थोडं शांत घे. हा डाऊट क्लिअर झालाय सर्वांना? बोला लवकर. हां बोला यूट्यूब. हां बोलो भाई जल्दी जल्दी. सगळ्यांना यूट्यूबवाल्यांना आवाज येतोय पहिल्यांदा? यूट्यूबचे कमेंट नाही येत. हां, इन्स्टाला आवाजचा काय प्रॉब्लेम नाही. यूट्यूबला आवाज येतोय? कमेंट थांबलेत यूट्यूबच्या. बोला बरं एकदा लवकर लवकर, कमेंट थांबलेत सगळ्यांच्या. आवाज क्लिअर आहे सर्वांना? मिस्टर पाटील thanks यार. हां अबे यूट्यूब बोलता का तुम्ही? तुमचा आवाजच कमेंटच काय येत नाही ते? मला तर कमेंट करायला येते का नाही इथून? कमेंट थांबलेत वाटते इथं. हां बरं ठीक आहे, चल असू द्या. पहिली गोष्ट लँग्वेजचा काय प्रॉब्लेम नाही. आता ज्यावेळेस अगोदर तुम्ही टी सी एसचा पेपर, तुम्ही ज्यांना कोणी पेपर दिला असेल, S S C G D असेल, S S C M T S असेल, कोणताही असेल दादा, त्यावेळेस आपण आता सेक्शनल, आता पार्ट ए पार्ट बी, आता समजा गणित, बुद्धिमत्ता, जी के, इंग्लिश, हिंदी जे काय आपले सब्जेक्ट आहेत, समजा गणित बुद्धिमत्ता जी के दादा, म्हणजे तीन पार्ट झाले, part A, part B, part C. वर येत होतं ज्यावेळेस तुम्ही असं कम्प्युटरवर बसलं ना, उजव्या हाताला तुम्हाला दिसत होतं, वर तुम्हाला टायमिंग दिसत होतं, हे तर सगळं खरं आहे. हम्म? आणि जेवढे तुम्ही प्रश्न सोडवलेत ना, तुम्हाला उजव्या हाताच्या कोपऱ्याला तुम्हाला समजा पहिल्या सेक्शनमध्ये तीस प्रश्न आहेत, त्या पूर्ण सेक्शनचे जे तीसच्या तीस प्रश्न आहेत ना दादा, ते तुम्हाला दिसत होते. INTERFACE म्हणजे काय माहित आहे का, त्यानं हिकडलं आहे ना हिकडं केलेलं फक्त, कळतंय? अगोदर तीसचा स्लोट तुमच्या उजव्या हाताला होता, त्यांनी बदलून काय केलं, डाव्या हाताला केलं. बाकी त्याच्यामध्ये चेंजेस असं काय नाही. आणि त्याच्यासाठी दादा पहिली गोष्ट दादा, वेबसाईटचं नाव लिहून घ्या, S S C dot G O V dot in, ठीक आहे. त्या वेबसाईटला जावा, फॉर कॅन्डिडेट म्हणून जावा, तिथे एक ऑप्शन येतो फॉर कॅन्डिडेट, त्याला टिक करा. त्याच्याला टिक केल्यानंतर एक साईटचा ऑप्शन येतो दादा, मॉक टेस्ट. आता मग मॉक टेस्ट तुमची सी जी एल असेल, सी एच एस एल असेल, एम टी एस असेल किंवा जी डी असेल, सगळ्या मॉक टेस्ट आहेत तिथे. तुम्ही त्याला कंटिन्यू कंटिन्यू केलं ना दादा, तुम्हाला ते INTERFACE दिसतं. आणि दुसरी गोष्ट दादा, आता ऑप्शन चार आहेत, बरोबर आहे. आपण टिक केलं ना दादा, तिथं तुम्हाला ग्रीन येत होतं. काय येत होतं? ग्रीन येत होतं, बरोबर आहे ना? ते ग्रीनच येणार आहे, फक्त इकडले इकडे झाले. फक्त हे सांगायचा उद्देश काय माहिती आहे का, ऑन the spot बाबा INTERFACE बदलला. आता ह्याचा एक किस्सा कुठला होता माहिती आहे का, आर आर बीचा, R R B P O. ज्यावेळेस आपल्याला कोरोना आला होता ना दादा, त्यावेळेस आर आर बी पी ओनं पहिल्यांदा INTERFACE change केलं होतं. आम्ही पण त्यावेळेस पेपर दिला होता. तो INTERFACE change केलं म्हणजे काय केलं माहिती आहे, त्याने अगोदर मॉक टेस्ट दिली होती I B P एसवाल्यांनी, बँकिंगचं आर आर बीचं पेपर I B P S घेतं, हे सगळ्यांना माहिती आहे दादा. मग ज्यावेळेस त्यांनी मॉक टेस्ट दिली आम्ही त्यावेळेस बघितलं नव्हतं. मग ऑन the spot जेव्हा पेपरला गेलो ना, प्रॉब्लेम काय होता, अगोदर आपल्याला क्वेश्चन, आता तुम्ही जर गेला, तुम्ही जर समजा मराठी लँग्वेज सिलेक्ट केली तर तुम्हाला तिथं मराठीमध्ये प्रश्न दिसतो. जर समजा बाय चान्स तुम्हाला मराठीतनं पेपर नाही समजला, तो प्रश्न नाही समजला, तर तुम्ही लँग्वेज चेंज करता, बाबा इंग्लिश किंवा हिंदी घेता, जे तुम्ही ऑप्शनल निवडले ते. मग आमच्या टायमाला काय झालं होतं, मग आम्ही हिंदी लँग्वेज किंवा इंग्लिश लँग्वेज किंवा मराठी लँग्वेज आम्ही कुठली निवडली, इंग्लिश लँग्वेज निवडली. बाय चान्स त्या टायमाला काय होतं, जी डिफॉल्ट लँग्वेज होती ना, इंग्लिश तर आहेच आणि डिफॉल्ट लँग्वेज पण आहे. म्हणजे माणूस व्हायबल होतं. आता म्हणायला सोपं वाटतं दादा ते, पण त्यावेळेस व्हायबल होतं माणूस. कसं होतं, ऑन the spot एकच प्रश्न आहे दादा, म्हणजे भारताची राजधानी काय, तेच प्रश्न इंग्लिशमध्ये, तो प्रश्न मराठीमध्ये आणि तो प्रश्न हिंदीमध्ये. दोन लँग्वेज I think तिने दिल्या होत्या. आणि ऑप्शन पण होते ना, ए ऑप्शन आता टू सेवन इंग्लिश निवडले आणि एखाद्याने मराठी निवडले, टू सेवन इंग्लिशमध्ये लिहिले आणि टू सेवन मराठीमध्ये लिहिले. म्हणजे ए ऑप्शन आहे ना, ए ऑप्शनला त्याने साईडला दोन ऑप्शन दिले, सत्तावीस सत्तावीस. परत बी ऑप्शन आहे का, त्याला समजा बी ऑप्शन दादा छत्तीस असेल, इंग्लिशमध्ये छत्तीस लिहिले, मराठीमध्ये छत्तीस लिहिले. फाटती पोरांची, टाइम जातो तिथे. आता तुम्हाला वाटतं ना मजा वाटते सगळ्याला, पण ऑन the spot तिथं जर गेलं तर सगळ्यांचे फाटते.
हां व्यंकटेश भाऊ, आज संध्याकाळी झालं तर कॉल कर. हां, संध्याकाळी आपण व्हॉट्सअपला बोलू, ठीक आहे. तुला मी व्हॉट्सअपला मेसेज टाकलाय. एवढं तर कळतंय सगळ्याला. त्यामुळं त्या इंटरफेसला घाबरू नका. अगोदर उजव्या हाताला होतं, आता डाव्या हाताला. हां, पहिल्यांदा नवीन असते दादा, थोडं व्हायबल होतं माणूस त्याच्याबद्दल, मग ते व्हायबल होऊ नये म्हणून हे तुम्हाला सांगितलं, ठीक आहे. आणि अजून कोणी साईट चेक केलं नसेल, एकदा साईटला जाऊन चेक करा. S S C dot G O V dot in site open केल्यानंतर फॉर कॅन्डिडेट त्याला टिक करा. आणि झालं तर मोबाईलवर होतो, पण मोबाईलवर तुम्ही गुगलवर टाकलं ना, क्रोमला गेलं, क्रोमला S S C dot G O V dot in तीन डॉट आहेत, तीन डॉटमध्ये गेलं ना, डेस्कटॉप साईट आहे ना, त्या डेस्कटॉप साईटला टिक करा. तुम्हाला ते पूर्ण मॉक टेस्ट दिसते. काय बाकी आता हो का, पोरांचं एक डाऊट येते की सर आता टी सी एसनं बाबा पेपर आता ती क हे नाही, कंपनी नाही पेपर घेणार, आता दुसरी कुठली तरी कंपनी आहे. काय बदल होत नसतात रे दादा, हे बाव करतात लोक. हां, त्यामुळं जरी नाही घेतलं, आपला अभ्यास चालूच आहे की बाबा टी सी एसनं घेतलं किंवा ह्यानं घेतलं, पेपरला जे प्रश्न येणार आहेत तोच येणार आहे दादा. त्यामुळं त्याचं टेन्शन घ्यायचं कोणी कारण नाही, कळतंय सगळ्याला. त्यामुळं टेन्शन घेऊन किंवा बाबा कुठंतरी व्हिडिओज बघितलं, कुठंतरी शॉर्ट व्हिडिओ बघितले, भाऊ एस एस सीने हडकाप मचा दिया, गाजर मचा दिया, काय नसतं दादा. हां, मला सांगा आता कोणाचा एक डाऊट क्लिअर करतो. तुमचं दादा एका मुलीवर प्रेम आहे, हां, ते तुमचे टी सी एस आहे दादा, ती मुलगी आहे एक्स वाय झेड. तुम्ही आठ वर्ष तिच्यासोबत होता, बरोबर? मग आठ वर्ष सोबत होता, तुम्हाला तिचं माहिती आहे, तिचं तुम्हाला माहिती आहे, सगळ्याला एकमेकाला सवय माहिती आहे दादा. आणि घरच्यांनी नाही म्हणलं दादा, तुम्ही असंच राहणार आहे, दुसऱ्यासोबत लग्न करणार आहे? हा, जिंदगी तशीच आहे दाद्या. ती अगोदर होती त्या टायमाला पण तू खात होता, सगळ्या गोष्टी करत होता, नवीन आलं त्या टायमाला पण तू करतच होता. चेंज काही होत नसतं. किंवा पेपरचा पॅटर्न बदलतोय असं होऊ शकतं. जेवढं टी सी एस बाबा ब- बऱ्यापैकी पेपरची लेवल वाढवत होती दादा, कमी होऊ शकते दादा. पेपर तसाच राहत असतो, पेपरमध्ये कधी काही बदल होत नसतो. ही लोक लगेच बाऊ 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 करायला चालू, एस एस सीने इंटरफेस बदल दिया. अबे काय होणार आहे त्या इंटरफेसनं? फक्त पहिल्यांदा प्रॉब्लेम येतो. आता कोणती पण गोष्ट, आता यूट्यूबच्या कमेंट चालू नाहीत, नाहीतर पोरांना समजतं सगळ्या गोष्टी. पहिल्यांदा सगळ्यांनाच आपदा होती दादी, हम्म, माहिती आहे सगळ्याला. हा, मी एकदा सवय झाली ना बाबा, ते रोजचंच असतंय, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हा, त्यामुळे कोणी बाऊ करायची गरज नाही किंवा घाबरायची गरज नाही. सर टी सी एस नाही आता आमचं कसं होणार, काय आहे, हिकडलं हिकडं झालं. फॉर एक्झाम्पल घरातलं साहित्य नीट लक्ष द्या. जर घरातला टेबल डाव्या कोपऱ्याला आणि तुम्ही घर स्वच्छ करताना तो उजव्या कोपऱ्याला ठेवला, पहिले दोन दिवस ऑड होतात, तिसऱ्या दिवशी फ्रँकली होऊन जातं. सेम कंडिशन आहे इथे. हा, एवढं तर कळतंय सगळ्याला. हा, एवढं तर सगळ्यांना कळत असेल. यूट्यूब यूट्यूबच्या तर कमेंट दिसायच्या बंद झाले त्या, काहीतरी कमेंटला काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. फक्त हे अपडेट होती त्याच्यासाठी लाईव्हला आलो आहे. त्यामुळं कुठं तर व्हिडिओ बघून व्हायबल होण्यापेक्षा रियालिटी समजलेली गोष्टी बरे. हां, त्याच्यामुळं सांगायला आलो इथं. कळालं असेल सगळ्याला, काय डाऊट नाही. त्यामुळे बाकी टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. बाकी ॲज it is. Sir यूट्यूबला आमच्या, हां हां ते तसं झालं रे भावा, यूट्यूबला तुमच्या कमेंट जातात, मला दिसे नाही तर काय झाले मलाच काही नाही. थांब जरा एकदा चेक करतो. काय ह्याला काय करावं आता, माझी कमेंट जाईल का इथं बघू. थांब, नाही जात ना माझे पण ज काय झालं देव जाणे. थांबा जरा. बरं ठीक आहे, असेल असेल आवाज तर आलाय सगळ्यांना, सगळ्यांना समजलं असेल, काय प्रॉब्लेम नाही. हम्म? बस एवढंच अपडेट होती त्याच्यासाठी. आज रविवार आहे, उगा तुम्ही निवांत होता, तुम्ही म्हणायचं मास्तर रविवारी तर झोपू देत जावा, त्याच्यामुळं लाईव्ह लाईव्ह सांगावं म्हटलं. का तर पोरांचा फोन आलं होतं की सर असं असं आहे. हां हां थोडं यूट्यूबच्या कमेंट्स काय झालेत मला माहीत नाही, ते दिसत नाही तर बाकी it's okay, सगळं ठीक आहे. हां, आता ही सगळ्याला असणार आहे, तुमचे सी एच एस एल असेल, एम टी एस असेल, S S C G D असेल, सी जी एल असेल, सगळ्यांना सेम जेवढं एस एस सीचं पेपर. railway चं काही तसलं चेंजेस वगैरे काही नाही. आता पेपर आहे तर सात ऑगस्टला, आज तारीख I think वीस, राहिलेत सोळा दिवस, सोळा म्हणण्यापेक्षा पंधरा दिवस राहिलेले आहेत. ठीक आहे भावांनो, काय प्रॉब्लेम नाही. बाकी सगळ्यांचं जेवण नाश्ता आपलं निवांत एन्जॉय बिन्जॉय झाला असेल. अजून चिल्ड मारा, उद्यापासून आपली आपली सहा दिवसाची रुटीन चालूच आहे, एक दिवस रेस्ट आहे. अजून कोणी आपलं पुस्तक वगैरे घेतलं नसेल लवकरात लवकर ऑर्डर करा, का तर एस एस सीचे पुस्तकं संपत आलेली आहेत. मी I think टेलिग्रामला मेसेज टाकला होता तो, ठीक आहे. त्यामुळं लवकरात लवकर एस एस सीचं पुस्तक घ्या, तेच पुस्तक चालणार आहे. ठीक आहे भाऊ, सॉरी यूट्यूबचा काहीतरी हे झालं असेल त्यामुळे कमेंट दिसत नाही. बाकी सगळ्यांना माहिती समजलं असेल. जरी काय डाऊट असेल माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, मला फोन करा, विचारू शकता. ठीक आहे. अजून कोणी एस एस जी डीचं पुस्तक ऑर्डर केलं नसेल लवकरात लवकर ऑर्डर करा. नंबर माहिती आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबरला पाचशे रुपये पाठवायचे. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. दोन दिवस पुस्तक पाठवले नव्हते, कारण होतं शनिवार रविवार लगातार दोन दिवस सुट्टी होती. हा अनिल तुमच्याकडे पण बघतोय दादा. हा विशाल, माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, युनिक. ओके भाऊ. हा हा पोलीस भरतीचं पुस्तक चालतंय. ठीक आहे. रमेश चव्हाण, माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबरला काय करायचं आहे, पाचशे रुपये पाठवायचे, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवायचं आहे, बस झालं. ठीक आहे.
हां, फेसबुकला पण समजलं असेल, सगळ्यांना गोष्टी समजल्या असेल दादा, त्यामुळं ही माहिती सगळ्यांना शेअर करा. ठीक आहे, का तर ऑन the spot गेलं की थोडा प्रॉब्लेम येईल. ठीक आहे, उद्या आपल्या ॲज युजल दुपारी तीन वाजता लेक्चर आहे, साडेआठ वाजता लेक्चर आहे, सकाळी ॲपवर लवकरात लवकर लेक्चर चालू होईल, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे भाऊ, धन्यवाद, भेटूया उद्या दुपारी तीन वाजता.